आदर्श आदर्श माणूस, एक नंबर मध्ये आमच्या गावाचा विकास त्यांनी केला. आजपर्यंत कोणी केलेला नव्हता. आम्ही त्यांना एक मंत्री समजतो. आम्ही आलेच नाही ते देव माणूस समजतो. इमारत आमच्यातून झाली असती का?
देऊळ, हा.
इमारत झाली असती का? म्हणून आम्हाला आदर्श आहे त्यांचा, अभिमान आहे आम्हाला त्यांचा.
पण त्यांनी आता निलेश जगदाळे यांना इथं उभं केलंय शशिकांत शिंदेनी आणि राजू काका भोसले.
100% येणार तरी का प्रश्नच नाही.
हा?
मी हाती चेंडू शकतो ना.
100% निवडून येणार.
हा, 100% येणार. हा हुकमे काय आमचा.
शशिकांत शिंदे.
हुकमे काय आमचा. आज आमच्या ज्या ज्या माणसाने आमच्या 20 वर्षात कधी विकास झाला आहे, त्या माणसाने आम्हाला हे हे मंदिर आमच्या हातून झालं असतं का? 10 लाख, 15 लाख, 20 लाख रुपये त्यांनी खर्च केला, म्हणून हे आम्हाला इमारत दिसते. ते आम्हाला देव समजतात आम्ही.
मंडळी, वाठार स्टेशन जिल्हा परिषदेचा आढावा घेत असताना आपण थेट पोहोचलोय एक छोटंसं गाव आहे या गटातील खामकरवाडी आणि या खामकरवाडीमध्ये पोहोचलोय. कशा पद्धतीनं गेली अनेक वर्ष हे खामकरवाडी वेगवेगळ्या समस्यांनी ग्रासलेलं दिसून येतं आणि याच माध्यमातून वाठार स्टेशन गटातील छोटंसं गाव मानलं जातं. आपल्याबरोबर इथले नागरिक आहेत, कशा पद्धतीने या गावाचा विकासाचा आढावा देतील आणि काय समस्या आहेत, काय उपाययोजना केल्या पाहिजेत, विविध योजना काय आणल्या पाहिजेत, थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल तुम्ही? गेली अनेक वर्ष एक तुमचं वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील छोटंसं गाव आहे. मागील जिल्हा परिषद सदस्यांनी काय विकास केला, पंचायत समिती सदस्यांनी काय विकास केला, तुम्हाला काय अवगत असणारा विकास आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हे आता वाठार गणातून आता उभ्या राहिलेल्या जिल्हा परिषद झेडपीसाठी जयश्रीताई काकी, त्या 2007 ते 12पर्यंत महिला बालकल्याणच्या सभापती होत्या. त्यांनी चांगल्या महिला सक्षमीकरणाचं त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि त्यांचे राजू काका भोसले आहेत ना, ते एक उद्योजक आहेत आणि ते उद्योजक असल्यामुळं आपल्याला त्या महिलांना वगैरे असे तिथून पुढे त्यांना महिला सक्षमीकरणाचा त्यांच्याकडून आपल्याला चांगला आधार मिळू शकतो. हो, आणि कोविडच्या काळात राजू काकांनी बिगर बिगर पैसे घेता, बिगर हे करता गावोगाव त्यांनी टँकर पाणी पुरवठा केलेला आहे. त्यामुळे त्यावेळेस खरंच त्यांनी आजूबाजूच्या गावांना चांगली त्यांनी साथ दिलेली, त्यांच्या भागात त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि उत्कृष्टरित्या काम करतात. आणि आमच्या इथं अंबवडे गणामध्ये उभे राहिलेले आमचे माननीय निलेश जगदाळे हे आपल्या माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेबांचे उजवा हात मानले तरी चालतील. हो, आणि आमचे ते इतके कार्यकर्ते, उद्योजक आणि तरुण तडफदार नेते आहेत. ते आमचं कुठलेही काम असू द्या, साहेबांच्यापर्यंत पोहोचवणार, एक नंबर काम करणार आणि आम्हाला त्यांची पूर्ण अपेक्षा आहे की ते चांगल्या मताने निवडून येणार आहेत. आणि
काय वाटतंय तुम्हाला की निलेश जगदाळे निवडून आल्यानंतर किंवा राजू काका भोसले निवडून आल्यानंतर तुमच्या गावासाठी वेगळा फंड आणतील का, काम करतील का, तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, 100% काम करणार, 100% काम करणार. निलेश जगदाळे, राजू काका आहेत ना, ते आमच्या गावासाठी काम करणार. आमचं गाव छोटं पडतं, आमचं टोटल मतदान आहे 312. खामकरवाडीचं 312 मतदान आहे, 70 ते 80% मतदान होतं.
30 ते 40% मतदान मुंबई पुण्याला आहे. पण आम्ही त्यांना फोन करून बोलावतो, बऱ्यापैकी आपलं आमच्या गावातलं मतदान होतं. आणि आमचे साहेब आहेत माननीय शशिकांत शिंदे आमदार साहेब, त्यांचं तर आमच्या गावावर पहिल्यापासून पूर्ण विश्वास आहे. हे जे तुम्हाला मंदिर दिसतंय ते आज त्यांच्यामुळेच पूर्ण झाले. 10 लाख रुपये दिले, त्यामुळे आम्ही गाव लोक वर्गणीतनं ते आम्ही मंदिर करू शकलो. साहेबांनी 10 लाख रुपये दिल्यामुळे आज ते मंदिर झालेले आहे, हे डांबरीकरण झालेलं आहे. आणि हे जे स्टेज दिसतंय या साहेबांनी आज 10 लाख रुपये देऊन हे आम्हाला कार्यक्रमासाठी साहेबांनी स्टेज उभं केलेलं आहे.
कार्यक्रमासाठी स्टेज उभा केलाय.
परत आम्हाला संरक्षण भिंत दिली आहे, अंगणवाडी दिलेली आहे, अंगणवाडी साहेबांनी दिलेली आहे. अशी आमच्या ह्याच्यात भरपूर कामं केलेत. आणि आमच्या त्या लोकांना एखाद्या गरिबाचं कोणतंही काम असू द्या साहेबांच्याकडे, साहेब कधी कोणाला नाही म्हणत नाही. तुम्हाला त्याला मार्गदर्शन करणार, तिथून देणार. हो, आता माझ्याच भावाचा ॲक्सिडेंट झालेला, भावाचा ॲक्सिडेंट झालेला तर मला भावजेसाठी त्यांनी पूर्ण मदत केली.
बरोबर.
कोर्टातनं पैसे मिळवायला वगैरे साहेबांनी त्या पार्टीकडनं समोर मला पूर्ण कोर्टात साहेबांनी सहकार्य केलं. आज त्याच्यामुळं मला भावजेला 5 ते 6 लाख रुपये त्या साहेबांच्यामुळे आज मला मिळाले भाव.
मिळाला.
हो.
तुम्ही काय सांगाल, गेली अनेक वर्ष शशिकांत शिंदे यांनी सांगितलं की विकास कामं करतात तुमच्या गावामध्ये, तुम्हाला काय वाटतं की येणारा निवडून आल्यानंतर जिल्हा परिषद सदस्यांनी किंवा तुमच्या पंचायत समिती सदस्यांनी काय कामं केली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
हे बघा सर, मी पण 5 वर्ष ह्या पंचायतमध्ये काढलेले आहेत सरपंच म्हणून मंडळींमध्ये. तरी साहेब त्या टायमाला नसताना सगळ्या साहेबांच्याकडं कुठलीही सगळ्या तक्रार घेऊन गेलो तरी साहेब काळ्या रात्रीचे सगळ्या साहेबांनी मला साथ दिलेली आहे.
साहेब कोणते?
शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे साहेब.
काय त्या व्यक्तीने इतकी साथ दिलेली आहे, कधी पण रात्रीचा फोन केला तरी साहेबांनी ना हा शब्द मला कधीच केला नाही. आणि माझ्या 5 वर्षात इतकी त्यांनी मला कामं केली. आज जवळजवळ टेजचं काम झालं, स्मशानभूमीच्या तिथली संरक्षण भिंत झाली, दुसरी गोष्ट इथली संरक्षण भिंत झाली, डांबरीकरण झालेले काय म्हणजे, आणि तेशी सगळं मला ते बोलले कामं केलेली, तेशी पण मला बोलले की काय नाही अजून काय काम असले तर तुम्ही सांगा.
कामं केल्यात, उपक्रम आणले त्यांनी.
तर मी तेशी ठराव दिलेला आहे, म्हणलं थोडं काम राहिलेलं आहे रोडचं, तर सर मला बोलले, म्हणले सर तो 100% मी काम करणार.
दिलाय, 100% काम करणार. काय सांगाल तुम्ही? यांनी सांगितलं की शशिकांत शिंदे तुम्हाला वेळोवेळी कामं देतात गावासाठी, काय वाटतंय तुम्हाला येणाऱ्या काळात त्यांचे सदस्य निवडून आल्यानंतर काम करतील का? निलेश जगदाळे असो किंवा राजू काका भोसले यांच्या सुविद्य पत्नी असो, काय सांगाल?
100%. कारण आज आम्ही तर सध्या त्या गावाला राहिलोय, पण काही काळापासून शशिकांत शिंदेची जी कामं आहेत, ते मंदिराचं म्हणा, हे स्टेज म्हणा, किंवा गावातील स्मशानभूमीचे संरक्षण भिंत म्हणा, रस्त्याची कामं म्हणा, अशी त्यांनी बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ चांगली कामं गावात केलेली आहेत. आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्याकडून हीच कामं हवीत. आणि येणारी जे काय आमचे आता निवडणुकीमध्ये उभे राहिलेले कार्यकर्ते ते निवडून येतील, त्यांच्याकडून पण आमची हीच अपेक्षा आहे की एक गावाचा विकास आणि नागरिकांचं संरक्षण हे त्यांनी करावं आणि भरघोस मतांनी त्यांनी निवडून यावं. आम्ही संपूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहू.
बाबा, तुम्ही काय सांगाल? ज्येष्ठ आहे तुम्ही, काय वाटतं तुम्हाला? काय सांगाल तुम्ही, ज्येष्ठ आहे तुम्ही, शशिकांत शिंदे यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
कशाबद्दल?
शशिकांत शिंदे यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
आदर्श माणूस, एक नंबर मध्ये आमच्या गावाचा विकास त्यांनी केला, आजपर्यंत कोणी केलेला नव्हता. आम्ही त्यांना एक मंत्री समजतो, आम्ही आलेच नाही तर देव माणूस समजतो. इमारत आमच्यातून झाली असती का?
देऊळ, हा.
इमारत झाली असती का? म्हणून आम्हाला आदर्श आहे त्यांचा, अभिमान आहे आम्हाला त्यांचा.
पण त्यांनी आता निलेश जगदाळे यांना इथं उभं केलंय शशिकांत शिंदेनी आणि राजू काका भोसले
हा. 100% येणार तरी का प्रश्नच नाही.
हा?
मी हाती चेंडू शकतो ना.
100% निवडून येणार.
हा, 100% येणार. हा हुकमी काय आमचा हुकमी आहे काय आमचा?
शशिकांत शिंदे.
ज्या ज्या माणसाने आमचं 20 वर्षात कधी विकास झाला आहे, त्या माणसाने आम्हाला हे हे मंदिर आमच्यातून झालं असतं का? 10 लाख, 15 लाख, 20 लाख रुपये त्यांनी खर्च केला, म्हणून हे आम्हाला इमारत दिसते. ते आम्हाला देव समजतात आम्ही त्या.
देव समजतात.
हा.
तुम्ही काय सांगाल? या बाबांनी सांगितलं की देव समजतात, काय सांगाल तुम्ही? शशिकांत शिंदेनी खरंच एवढं तुमच्यासाठी काम केलंय का त्यांनी सांगितल्याप्रमाणे?
केलंय. केलं केलंय, ते म्हणते ते बरोबर आहे. त्यांनी त्यांच्यासारखंच केलं, ते म्हणते तसंच केलंय त्यांनी. हा. शशिकांत शिंदे साहेब आमची मंडळी आता सध्या पंचायतीला सदस्य आहे. आता आता होणारे सरपंच आहे आता पुढच्या महिन्यात.
काय वाटतं तुम्हाला की युवकांचा एक चेहरा म्हणून पुढे येतोय निलेश जगदाळे, शशिकांत शिंदेबरोबर निकटवर्ती असणारे निलेश जगदाळे, त्यांना तिकीट दिली आता पंचायत समितीची, काय वाटतं त्यांच्याबद्दल, तुम्हाला काय वाटतं?
अहो, एक नंबर माणूस आहे तो निलेश जगदाळे.
निलेश जगदाळे.
हा, पहिल्यापासून आम्ही त्यांचाच माणूस आहे आणि आमची सांगितलं की लगेच आमची कामं करतो.
सांगितलं की काम करते?
लगेच.
2 मिनिटं सांगा की निलेश जगदाळे तुमच्या गावाजवळचे, तुम्हाला काय वाटतं निलेश जगदाळेविषयी?
नाही नाही, निलेश जगदाळे उभं राहिलेत ना, तर ते हुकमी एक्कासारखंच आहे ते. शशिकांत शिंदे ते अगदी उजवा हात आहेत, त्यामुळे त्यांनाही भरपूर सहकार्य मिळेल आमच्या गावातून बी आणि इतर गावातूनही. त्यामुळं काय विशेष नाही त्यांच्या बाबतीत बोलण्यासारखं. ते 100% अगदी ते निवडून येतील, खात्री.
विशेष नाही. खात्री, 100% निवडून येतील अशी यांनी ग्रामस्थांनी, खामकरवाडी ग्रामस्थांनी खात्री बाळगली. आणि गेल्या अनेक वर्ष शशिकांत शिंदे यांची या गावावरती सत्ता आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने या विकास कामांचा निधी या गावामध्ये दिला आणि त्याच माध्यमातून या बाबांनी तर सांगितलं की शशिकांत शिंदे म्हणजे देव माणूस आहे. शशिकांत शिंदेंनी या गावामध्ये विविध फंडाच्या स्वरूपात, विविध माध्यमाच्या स्वरूपात विकास केलाय, त्यामुळं खामकरवाडीकर त्यांच्या बाजूने आहेत. कॅमेरामॅन आशिष मुकुंदराज काकडे, खामकरवाडी.